एक विचारायचं होतं की या सगळ्यामध्ये ज्यावेळी सुरुवातीला या बिझनेसमध्ये उतरला त्यावेळी प्रत्येकाला एक बॅकग्राऊंड सपोर्ट लागतो, फॅमिलीचा सपोर्ट लागतो किंवा कोणत्याही अशा व्यक्तीचा एक सपोर्ट लागतो, मग मित्र असतील. तर तुमच्या या सुरुवातीच्या जर्नीमध्ये तुम्हाला सपोर्ट केलेली व्यक्ती कोण आहे किंवा कशा पद्धतीने तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट मिळाला असं?
फॅमिलीचा तर सपोर्ट होता. एक तर माझे आई वडील दोघंही, त्यांना माहिती नाही की बाबा मी काय करतोय काय नाही वगैरे, पण अजून पण त्यांना काय माहिती नाही बाबा नवीन काय प्रोजेक्ट करतोय वगैरे, त्यांना विश्वास होता. ते एक माझं नशीब चांगलं होतं की आईला आणि वडिलांना दोघांना पूर्ण विश्वास होता माझ्यावर, की म्हणजे त्या बाबतीत. आणि दुसरं म्हणाल सपोर्टचं तर मला माहिती होतं कॉलेजला असल्यापासूनच की भविष्यामध्ये आपल्याला पैशाची गरज लागू शकते धंदा करायला, आणि मला माहिती आहे बाबा माझ्या घरची काय सिच्युएशन आहे, त्याच्यामुळे मी सपोर्टची गरज पडायलाच नको. त्याच्यामुळे मी कॉलेजला असल्यापासून जॉब वगैरे करायचो, जॉब करायचो, योगा टीचर होतो, क्लासेसमध्ये शिकवायचो, मी म्हटलं ना आंबे विकायचो, ह्यातनं पैसे मी बनवलेत, लॉस माझ्या कुठल्याच धंद्यामध्ये नव्हता झाला.